19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त सोपे भाषण लिहून घेऊ शकता.
कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग, तसेच येथे उपस्थित माझ्या मित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज 19 फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती शिवजयंती साजरी करीत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक आणि एक आदर्श राजा होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले आणि आईचे नाव जिजाबाई असे होते. त्यांनी वयाच्या 15व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. छत्रपती शिवाजी महाराजांनी गनिमी काव्याचा वापर करून अनेक लढाया जिंकल्या. त्यांनी मावळ्यांच्या साथीने अफजल खान, औरंगजेब, शाहिस्ते खान अशा बलाढ्य शत्रूंचा पराभव केला. दुर्दैवाने 3 एप्रिल 1680 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. आजही छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य, पराक्रम आणि विचार आपल्याला प्रेरणादायी आहेत. अशा या महान छत्रपती शिवाजी महाराज यांना माझे कोटी कोटी प्रणाम. मित्रांनो, शेवटी एवढंच म्हणावेसे वाटे, लखलखणारी तलवार पाहून व्हायचे शत्रू ढेर, जिजाऊंचा शिवबा होता शेरांचा सवा शेर, शेरांचा सवा शेर.